नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्ध साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपणाची विनंती आहे की सिद्ध साधना हा चॅनल आपला नवीन आहे. माझा दुसरा चॅनल आहे जो जुना आहे तो आहे Sanatan Satya. हा चॅनल सर्च करत असताना Sanatan Satya Kashinath Baba असे सर्च करायचं, तिथे एक भगव्या झेंड्याचा सिम्बॉल येईल, तो आपला चॅनल आहे. हा आपला नवीन चॅनल आहे, तरी आपण सर्व श्रद्धाळू भक्तांचा सपोर्ट मला आहे. ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता बुद्धी बंधन, बुद्धी बंधन हा काय प्रकार आहे? तर बंधू भगिनींनो, तुम्हाला माहिती आहे की आपण बोलतोय, हसतोय, खेळतोय, बसतोय, उठतोय, काम करतोय, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज करतोय, याच्या पाठीमागं आपल्याला बुद्धी आहे म्हणून हे करतोय. ज्याला बुद्धीच नाही त्याला काय म्हणलं जातं? वेडा म्हणलं जातं, भोळसर म्हणलं जातं. मग मनुष्य जे काय करतोय ते आपल्या बुद्धीच्या जोरावर करतोय. नो डाऊट, एखादा MPSC UPSC परीक्षा पास होतोय, क्लास 1 अधिकारी होतोय, कोण मेडिकल क्षेत्रात जातोय, कोण उद्योगधंद्यामध्ये होतोय, कोण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करतोय, कोण शेती करतोय. म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या काय आपल्या जीवनामध्ये गोष्टी असतील त्या आपण बुद्धीच्या जोरावरती करत असतो. आणि ज्याला बुद्धी नाही त्याची प्रगती होत नाही किंवा एका पशुप्रमाणे, एखाद्या प्राण्याप्रमाणे तो वागत असतो. आणि अशा लोकांना समाजामध्ये किंमतही नाही आणि त्यांच्या जन्माला येण्याला पण अर्थ नाही. म्हणजेच की ही बुद्धी आपली काम करत असते. आता यामध्ये बुद्धिबंधन <clears throat> हा जो एक प्रकार आहे की आपला शत्रू काही दुष्ट विद्येच्या आधारे आपलं बुद्धिबंधन करत असतो. बुद्धिबंधन केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात किंवा काय संकेत मिळतात हे समजून घ्या. बुद्धिबंधन केल्यानंतर सर्वप्रथम त्याचे दोन लक्षणं होऊ शकतात. पहिलं लक्षण असं आहे की डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजत असतं, विचारांचं वादळ येत असतं, एकामागून एक एकामागून एक विचार येत असतात की कोणत्याही एका विचारावरती ठाम राहता येत नाही, नुसते विचारांचं वादळ उठलेलं असतं. आणि दुसरा प्रकार असा आहे की डोक्यात विचारच येत नाहीत. कोणत्याही विषयात तुम्ही विचार करायला गेला की डोकं कामच देत नाही, त्याला शेवटचा निर्णयच येत नाही, डोकं जड जड होतं. हा एक प्रकार होतो. दुसरा एक प्रकार असा आहे की बुद्धिबंधन केल्यानंतर तुम्ही जे पण निर्णय घ्याल चुकीचे निर्णय घेण्याकडे तुमचा कल असेल, चुकीचे, ज्यामध्ये आपलं नुकसान होईल किंवा पुढच्याचं नुकसान होईल, असे काही विध्वंसक विचार तुमच्या डोक्यात येतात आणि विध्वंसक विचारानुसारच तुम्ही वागत जाता, जे नको ते करण्याचा प्रयत्न करत असता. किंवा अचानकच एखाद्याचा राग येणं, त्याच्यावर भरपूर भांडण करणं, त्याचं तुमचे संबंध तुटणे, समजा मित्र असेल, मैत्रीण असेल, अचानकच भांडण त्याच्यावर आपण करणं, काहीतरी डोक्यात येणं, अचानक राग येणं आणि त्याचे संबंध तुटल्यानंतर आपल्याला समजतं की आपण हे चुकीचं केलं. अचानक राग येणं, हाणामारी करणं, भांडण तंटा करणं किंवा गप्प गप्प बसणं, मेंदू जड जड येणं, विचार डोक्यात नाही येणं, आला तर निगेटिव्ह विचार येणं, भीतीदायक विचार येणं, असे एक ना दोन अनेक प्रकार असतात ज्यामुळं बुद्धिबंधन झालं हे त्याचे संकेत असतात. तर अनेक लोकांना घरातून बाहेर जावं वाटत नाही, लोकांच्यात मिसळू वाटत नाही, कोणाशी बोलू वाटत नाही, एकटे एकटं राहावंच वाटतं. आता हे बुद्धिबंधनाचंच लक्षण आहे असं नाही, बऱ्याच गोष्टींचं लक्षण आहे, यामध्ये अनेक गोष्टी आहेत, परंतु बुद्धिबंधनमध्ये सुद्धा असं होतं, चुकीचे निर्णय घेऊन स्वतः स्वतःचं नुकसान केलं जातं. अनेक लोक तर आत्महत्येस प्रवृत्त होत असतात, खून खराबा करण्यास प्रवृत्त होत असतात. म्हणजे हे बुद्धिबंधन झाल्याचं लक्षण आहे किंवा याचे साईड इफेक्ट आहेत, याचे त्रास देखील होतात. आता बुद्धीच काम करत नसेल तर काय काय होईल याचा विचार तुम्हीच करा. काम करत नाही. आता प्रश्न असा आहे की हे बुद्धिबंधन खोलायचं कसं? आता सरळ सरळ प्रश्न असा आहे की यामध्ये असं असतं की एकच उपाय सगळ्यांना लागू होणार नाही. अनेकांचे वेगवेगळ्या प्रकारानं बुद्धिबंधन केलेलं असतं. असं असेल तर आपण माझ्याकडे येऊ शकता. तरी देखील काही सामान्य उपाय मी तुम्हाला देणार आहे की त्यानुसार सुद्धा अनेकांचे बुद्धिबंधन खोललं जातं. ज्याचं बुद्धिबंधन झालेलं आहे अशा व्यक्तीनं दररोज सकाळी लवकर उठणं, भरपूर चालायला जाणं, व्यायाम करणं, रनिंग करणं, अनुलोम विलोम किंवा कपालभाती प्राणायाम करणं, ओमचं दीर्घ उच्चारण करणं हे तर करायचंच आहे. अशा व्यक्तीने एकटं एकटं बसायचं नाही. व्यसन असेल तर थोडं कंट्रोल करा. आणि अशा व्यक्तीनं बुद्धिबंधन खोलण्यासाठी श्री गणेशाची आराधना करायची आहे. म्हणजे गणेशाचा कोणताही मंत्र, ओम गंग गणपते नमः वगैरे वगैरे, किंवा सरस्वतीचा बीज मंत्र एम ए एडक्याचा त्यावर मात्रा आणि त्यावर अनुस्वार M M M M M M हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप करत असताना मंत्र तर म्हणायचा आहे, परंतु तुम्ही I am I am जसं बोलताय तसा तो मंत्र व्हायब्रेशन रूपानं तुमच्या मेंदूमध्ये जात आहे अशी कल्पना करायची आहे. आणि हा सरस्वतीचा मंत्र देखील यामध्ये काम करत असतो. श्री गणेशाची देखील तुम्ही यामध्ये आराधन करू शकता. हे जर केलं, असा मंत्र कमीत कमी 21 दिवस म्हणायचा आहे. दररोज अर्धा तास 1 तास तुम्ही म्हणू शकता. हे केलं तरीसुद्धा हे होतं. त्याचबरोबर कुलदेवतेची आराधना यामध्ये अत्यंत महत्त्वाची असते, कारण कुलदेवता आपलं रक्षण करत असते, आपल्या कुळाचं रक्षण करत असते. कुलदेवता आपल्या सदैव पाठीशी असते. त्यामुळं कुलदेवतेची आराधना. आता आराधना म्हणजे आणखीन काय, तर कुलदेवतेचा मंत्र असेल तर मंत्र जप करू शकता, त्याचा नाम जप करू शकता. तसेच कालभैरवाची उपासना देखील बुद्धिबंधनामध्ये काम करत असते. कालभैरवचा मंत्र म्हणू शकता. अगदी कुठलाच मंत्र नाही आला तरी ओम कालभैरवाय नमः असा साधा मंत्र देखील म्हणू शकता, किंवा ओम भम भैरवाय नमः असा देखील मंत्र म्हणू शकता. अशा कालावधीमध्ये तुम्ही गोरगरिबांना अन्नधान्य देऊ शकता किंवा काही मदत करू शकता आणि यानं देखील तुमचं बुद्धिबंधन नक्कीच दूर होतो. अनेक लोकांना याचा छान अनुभव आलेला आहे. तसेच आपण जे मी प्रत्येक महिन्याला जे ध्यानधारणा योग शिबिर घेतो, ध्यानधारणा योग शिबिरामध्ये तुमच्या असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा पण निघून जातात, करणे धरणीचे प्रकार निघून जातात, भूत प्रेत पिशाचे साय असा तर निघून जातो, स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण केलं जातं. ध्यान कसे लावायचे, जप कसा करायचा, सप्तचक्र जागृती कसे करायच्या, मनाची शक्ती कशा वाढवायच्या, तसेच अनेक दुर्मिळ साधना, दुर्मिळ मंत्र या शिबिरामध्ये शिकवलं जातं. आजपर्यंत हजारो लोक या त्रासातून मुक्त झालेत, संचार मोकळे झालेले आहेत, दुष्टशक्तींचे संचार निघून गेलेले आहेत. असं ध्यानधारणा योग शिबिर आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. प्रत्येक महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे तिसरा चौथा रविवार प्रत्येक महिन्याचा यामध्ये असतं. तर या शिबिराला देखील आपण येऊ शकता. ज्यांना यायचं आहे त्यांनी देखील खालील फोन नंबरवरती संपर्क करावा. तसेच आध्यात्मिक काही अडीअडचणी असतील, गेनमाळ असेल, गुरुमंत्र घ्यायचा असेल, आध्यात्मिक काही प्रगती करायची असेल, जे काय असेल त्यांनी सुद्धा खालील फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. तसेच पुन्हा एकदा सांगतो, आपण सर्वांनी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. काळूबाईच्या नावानं चांगलं.